नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण खाजगी कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
कापूस खाजगी बाजार आहे जगदंबा ॲग्रोकेअर प्रायव्हेट लिमिटेड, पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी 1357 क्विंटल आवक आलेली. जास्तीत दर आहे 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये quintal. BBC private market operated by Bihani Vinayake Cotex private limited, Selu, जिल्हा परभणी या ठिकाणी आवक आलेली 550 क्विंटल, जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7190 रुपये क्विंटल. पुढील खाजगी बाजार आहे हरिहर खाजगी बाजार परिसर, गंगाखेड, जिल्हा परभणी या ठिकाणी 2364 क्विंटल आवक आलेली. जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6974 रुपये क्विंटल.